नमस्कार. पालकत्वातनं असे काही क्षण येतात जे आपली कसोटी पाहतात.
हो, अगदी.
आणि त्यातलाच एक म्हणजे मुलांना नाही कसं म्हणायचं. वाटतं सोपं, पण अनेकदा अवघड होऊन बसतं.
बरोबर.
आज आपण याच विषयावर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. आपल्याकडे Dr. Suresh Bharati यांच्या पालकांची नाही म्हणण्याची योग्य पद्धत या लेखातले काही महत्वाचे मुद्दे आहेत.
अच्छा, डॉक्टर भारती, त्यांचं काम खूप चांगलं आहे पालकत्वावर.
हो ना, हा लेख त्यांच्या आई बाबांची शाळा पालकत्वाची नवी दिशा या प्रसिद्ध लेखमालेतला आहे आणि डॉक्टर भारती स्वतः मानसशास्त्रज्ञ, थेरपिस्ट आणि पालक प्रशिक्षक म्हणून खूप ओळखले जातात. आता काय होतं की पालक म्हणून आपल्या मनात मुलांसाठी इतकं प्रेम असतं, इतकं की त्यांच्या प्रत्येक इच्छेचा मान ठेवावासा वाटतो.
स्वाभाविक आहे ते.
पण मग याच ओघात शिस्त, मर्यादा, काय योग्य काय अयोग्य हे कुठेतरी मागे पडतं.
बरोबर, तो तोल सांभाळणं कठीण जातं कधीकधी.
आणि नाही म्हणणं गरजेचं आहे हे आपल्याला आतून कळत असतं, पण ते कसं सांगावं, म्हणजे असं की मुलांच्या मनावर त्याचा वाईट परिणाम नको व्हायला, हा प्रश्न अनेकांना असतो.
अगदी अगदी.
तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे, नाही म्हणायची योग्य पद्धत कोणती आणि त्याचा मुलांच्या विकासावर चांगला परिणाम कसा साधायचा हे जरा सविस्तर समजून घेऊया.
नक्कीच.
लेखातनं सुरुवातीलाच एक महत्वाचा इशारा दिलाय जो मला खूप विचार करायला लावणारा वाटला.
काय आहे तो?
की जर चुकीच्या पद्धतीने नाही म्हटलं, म्हणजे रागाने किंवा अपमानास्पद रीतीने, तर मुलं हट्टी होऊ शकतात, बंडखोर बनू शकतात किंवा अगदी न्यूनगंडाने पण ग्रस्त होऊ शकतात, म्हणजे स्वतःला कमी लेखू लागतात.
हो, हे खूप गंभीर परिणाम आहेत.
पण गंमत म्हणजे तीच नाही म्हणायची क्रिया जर योग्य पद्धतीने केली तर ती त्यांच्या भावनिक आणि बौद्धिक वाढीसाठी चक्क मदत करते, खतपाणी घालते.
तर काय म्हणता, म्हणजे एकाच नाण्याचे दोन बाजू?
अगदी. हा विरोधाभास वाटला तरी खरा आहे.
अगदी. नाही हा शब्दच मुळात थोडा नकारात्मक वाटतो, नाही का? त्यामुळे तो कोणत्या स्वरात वापरला जातो, कोणत्या हावभावासह, कोणत्या परिस्थितीत, यावर सगळं अवलंबून आहे. की ते फक्त काय करावं हे नाही सांगत, तर चुकीच्या पद्धतीचे परिणाम पण सांगतात. जसं तुम्ही म्हणालात, रागीट किंवा तुसडेपणाने नकार दिला की मुलांच्या मनावर खोल जखम होऊ शकते.
हो.
त्यांना वाटू शकतं की आपले आईवडील आपल्यालाच नाकारतायत, आपल्यावर प्रेम करत नाहीत.
बरोबर.
याउलट लेखात भर दिलाय तो शांत, ठाम पण तितक्याच प्रेमळ पद्धतीवर. आवाजातला ठामपणा हवा, कारण त्यातून नियमांचं गांभीर्य कळतं, पण त्यात कटुता नको, राग नको किंवा मुलाला कमी लेखण्याची भावना नकोच नको.
म्हणजे मुलाला हे जाणवलं पाहिजे की नकार त्याच्या वागणुकीला आहे, त्याला नाही.
अगदी बरोबर. परफेक्ट. नकार वर्तनाला, व्यक्तीला नाही.
हो, आणि हा प्रेमळ ठामपणा प्रत्यक्षात कसा आणायचा यासाठी लेखात एक खूप छान उदाहरण आहे, जे लगेच पटतं.
सांगा ना.
समजा मूल जेवणाआधी चॉकलेट मागतंय. अनेकांच्या घरात होतं हे.
रोजचं आहे.
तर फक्त आत्ता चॉकलेट नाही असं कोरडं उत्तर देण्याऐवजी, अरे वा, तुला चॉकलेट आवडतंय, छानच, पण आता जेवायची वेळ आहे ना, जेवण झालं की आपण नक्की एकत्र चॉकलेट खाऊया, असं म्हणणं.
वा, उत्तम उदाहरण आहे.
म्हणजे नकार दिला, पण कसा? एका आश्वासनासोबत, एका सकारात्मक दृष्टिकोनासोबत दिला.
हो. अगदी उत्तम मुद्दा मांडलात. यामुळे होतं काय की नकार स्वीकारणं मुलांना थोडं सोपं जातं.
हो.
त्यांची इच्छा लगेच पूर्ण झाली नाही तरी ती पूर्णपणे धुडकावून लावली आहे असं त्यांना वाटत नाही.
बरोबर. त्यांना एक प्रकारचं आश्वासन मिळतं की योग्य वेळी मिळेल.
हो, यामुळे तो जो तात्काळ हट्ट पूर्ण न झाल्याचा राग किंवा निराशा असते ना, ती थोडी कमी होते. हा एक प्रकारे भावनिक समतोल साधायला शिकवण्याचा मार्ग आहे.
म्हणजे भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकवणं.
अगदी. मुलांना हेही कळतं की त्यांची इच्छा ऐकली गेली आहे, त्याला महत्त्व दिलंय, फक्त तिची पूर्तता लगेच होणार नाही. हे मुलांना संयम शिकवण्याच्या प्रक्रियेतलं एक महत्त्वाचं पाऊल आहे.
संयम.
हो, जगात वावरताना प्रत्येक इच्छा लगेच पूर्ण होत नाही हे वास्तव स्वीकारायला ते यातून शिकतात.
संयम आणि भावनिक समतोल हे खूप महत्वाचे मुद्दे आहेत. पण आणखी एक गोष्ट मला या लेखात महत्वाची वाटली, ती म्हणजे नकार देताना त्यामागचं कारण समजावून सांगणं.
हा पण महत्वाचा मुद्दा आहे.
अनेकदा पालक काय करतात, फक्त अधिकारवाणीने नाही म्हणजे नाही किंवा मी सांगितलं ना करायचं नाही असं म्हणतात.
हो, होतं असं.
हे आदेशासारखं वाटतं आणि मुलांना त्यामागचा तर्क कळत नाही. लेखात टीव्ही पाहण्याचं उदाहरण आहे. आत्ता टीव्ही बंद कर असं थेट म्हणण्याऐवजी, अरे, आता अभ्यासाची वेळ झाली आहे.
त्याऐवजी काय?
एकदा का अभ्यास पूर्ण झाला की मग ठरलेल्या वेळेत नक्की टीव्ही बघू शकतोस.
असं.
कारण स्पष्ट करणं, यात फरक काय पडतो?
खूप मोठा फरक पडतो. जेव्हा मुलांना का नाही याचं तर्कशुद्ध, त्यांच्या वयाला समजेल असं कारण मिळतं, तेव्हा ते केवळ आदेश पाळत नाहीत, तर परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करतात. यामुळे दोन महत्त्वाच्या गोष्टी घडतात. एक, ते नियमांचा आणि घालून दिलेल्या मर्यादांचा आदर करायला शिकतात.
कारण त्यांना त्यामागची भूमिका कळते.
अगदी. नुसता नकार पचवणं कठीण असतं, पण कारण कळलं की त्या नकारामागचा उद्देश समजू शकतो.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची स्वतःची विचार करण्याची क्षमता आणि तार्किक बुद्धी विकसित होते. ते का हा प्रश्न विचारायला शिकतात आणि कारणांचा विचार करायला लागतात.
अच्छा.
कारण सांगताना ते संक्षिप्त असावं, स्पष्ट असावं आणि मुलाच्या वयानुसार असावं. खूप लांबलचक लेक्चर नको.
याने मुलं केवळ आज्ञाधारक नाही बनत, तर जबाबदार आणि विचारशील बनण्याच्या दिशेने जातात.
विचारशील बनणं म्हणजे नुसतं ऐकणारे नाही, तर समजून घेणारे नागरिक घडवणं. छान आहे हे. पण मग इथे एक प्रॅक्टिकल अडचण येते.
कोणती?
समजा आपण शांतपणे कारण देऊन नाही म्हटलं, छान. पण दुसऱ्या दिवशी त्याच गोष्टीला वेगळ्या परिस्थितीत हो म्हटलं तर? म्हणजे सातत्य नसेल तर या सगळ्याचा उपयोग काय?
बरोबर. हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. सातत्य, कन्सिस्टन्सी हा शिस्त लावण्याचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल.
आत्माच?
हो. कारण जर एकाच वर्तनासाठी कधी होकार तर कधी नकार मिळत असेल, तर मुलं प्रचंड गोंधळून जातात.
हो ना, त्यांना कळत नाही नक्की काय बरोबर काय चूक.
अगदी. त्यांना कळत नाही की नक्की नियम काय आहे आणि तो किती सिरियसली घ्यायचा आहे. त्यांना वाटू लागतं की थोडा हट्ट केला, रडारड केली किंवा योग्य वेळ साधली
की नाहीचं हो होऊ शकतं.
बरोबर. आणि मग ते नियम मोडण्यासाठी सतत प्रयत्न करत राहतात.
अच्छा.
याउलट सातत्यपूर्ण वागण्यामुळे मुलांना स्पष्टता मिळते. त्यांना कळतं की काही नियम फिक्स आहेत, ते बदलणार नाहीत आणि ते पाळायलाच हवेत. यामुळे त्यांच्या मनात एक प्रकारची सुरक्षिततेची भावना येते.
सुरक्षिततेची भावना. ती कशी?
कारण त्यांच्या सभोवतालचं जग त्यांना अंदाजित वाटतं, प्रेडिक्टेबल वाटतं. त्यांना नियम मोडायची गरज वाटत नाही, कारण त्याचे परिणाम त्यांना माहीत असतात.
म्हणजे सातत्य नसेल तर आपण नकळतपणे मुलांना चुकीचा संदेश देतो की नियम लवचिक आहेत आणि मोडले जाऊ शकतात.
अगदी.
आणि यात अजून एक गोष्ट आहे ज्याचा उल्लेख लेखात आहे, तो म्हणजे पालकांमधली एक वाक्यता.
हो, ही सातत्याचीच दुसरी बाजू आहे.
आई आणि वडील किंवा घरातले आजी आजोबा, मोठे सदस्य यांच्यात नियमांबद्दल आणि नाही म्हणण्याबद्दल एकमत असणं किती महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. विचार करा, जर एका पालकाने नाही म्हटलं आणि दुसऱ्याने कदाचित नकळतपणे त्याच गोष्टीला परवानगी दिली तर मुलांच्या मनात गोंधळ उडतोच, पण त्याहून धोकादायक म्हणजे ते पालकांमध्ये फूट पाडायला शिकतात.
तर अरे देवा!
त्यांना कळतं की कोणाकडे गेले की आपली इच्छा पूर्ण होऊ शकते. यामुळे दोन्ही पालकांचा अधिकार कमी होतो आणि शिस्तीचा बोजवारा उडतो.
म्हणजे घरात टीमवर्क हवं.
नक्कीच. की मुलांसमोर मतभेद टाळावेत. काही डिसअग्रीमेंट असेल तर पालकांनी ते आपापसात बोलून सोडवावं आणि मुलांसमोर एकच भूमिका मांडावी. यामुळे मुलांना एकसंध आणि स्थिर वातावरण मिळतं, जे त्यांच्या सुरक्षित वाढीसाठी खूप आवश्यक आहे.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की नाही म्हणणं हे एक मोठं शास्त्र आहे. शांतता, कारणमीमांसा, सातत्य, एकवाक्यता, किती गोष्टी आहेत.
आहेतच.
पण लेखात आणखी एका पैलूवर भर दिला आहे जो मला खूप आवडला, तो म्हणजे सकारात्मक भाषेचा वापर.
हो, पॉझिटिव्ह लँग्वेज.
म्हणजे नकार देतानाही सकारात्मकता कशी आणायची? हे करू नकोस ऐवजी वेगळं काय म्हणता येईल?
हो, हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. नकारात्मक सूचना, हे करू नकोस, तिथे जाऊ नकोस, असं वागू नकोस, या मुलांच्या कृतीला थेट अडथळा आणतात.
आणि मग ते अजून चिडतात किंवा जास्त तेच करतात.
अगदी. त्यांच्यात प्रतिकार जागा होतो. या उलट सकारात्मक भाषा वापरण्याने आपण त्यांच्या ऊर्जेला किंवा इच्छेला योग्य दिशेने वळवतो. लेखातलं उदाहरण घेऊया. मूल जर भिंतीवर खडूने रेघोट्या मारत असेल,
हा, अनेकांचा अनुभव असेल हा.
तर भिंतीवर रंगवू नकोस असं ओरडण्याऐवजी आपण म्हणू शकतो, अरे वा, तुला चित्र काढायला आवडतंय, खूप छान, चल आपण या मोठ्या कागदावर अजून छान चित्र काढूया. इथे काय झालं? मुलाच्या चित्र काढण्याच्या इच्छेचा आदर केला जातोय, पण तिला योग्य माध्यम दिलं जातंय. यात टीका नाहीये, मार्गदर्शन आहे.
मुलांना वाटतं की त्यांना समजून घेतलं जातंय.
बरोबर. आणि काहीतरी नवीन किंवा वेगळ्या प्रकारे करण्याची संधी मिळतीये, केवळ त्यांना थांबवलं जात नाहीये. यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते नवनवीन गोष्टी करून पाहायला कचरत नाहीत. हा एक विधायक दृष्टिकोन आहे.
म्हणजे नको म्हणण्याऐवजी हे कर असं सांगणं जास्त प्रभावी ठरू शकतं.
बऱ्याच वेळेला.
तर आपण आत्तापर्यंत शांत राहणं, कारण देणं, सातत्य ठेवणं आणि सकारात्मक भाषा वापरणे याबद्दल बोललो. या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय होतो? म्हणजे तिने नाही म्हणणं शिकल्याने मुलांच्या आयुष्यात नेमका काय बदल घडतो? हे फक्त तात्पुरतं वागणं सुधारण्यापुरतं आहे की याचा काही मोठा दूरगामी परिणाम असतो?
याचा खूप दूरगामी आणि खोलवर परिणाम होतो की योग्य पद्धतीने वापरलेला नाही हा शब्द म्हणजे शिक्षा नाहीये.
नाहीये.
नाही, तर मुलांच्या चारित्र्य घडणीचा, त्यांच्या संस्कारांचा एक अत्यंत महत्त्वाचा पाया आहे.
बापरे, पाया.
हो, हे त्यांना केवळ तात्पुरती शिस्त लावत नाही, तर आयुष्यभर उपयोगी पडणारी जीवन कौशल्य शिकवतो. विचार करा, जगात वावरताना मुलांना आणि पुढे मोठ्यापणी आपल्यालाही अनेकदा नकार पचवावे लागतात.
खरं.
निराशा हाताळावी लागते, आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवावं लागतं. घरात मिळणारा हा ठाम पण प्रेमळ, तर्कसंगत पण संवेदनशील, सातत्यपूर्ण पण सकारात्मक नकार त्यांना या अपरिहार्य अनुभवांसाठी तयार करतो. सहन करण्याची क्षमता, फ्रस्ट्रेशन टॉलरन्स, योग्य निर्णय क्षमता, डिसिजन मेकिंग आणि मर्यादा ओळखणं, ही सगळी अत्यंत महत्त्वाची जीवनमूल्य आहेत, जी त्यांना भावनिकदृष्ट्या सक्षम आणि जबाबदार व्यक्ती बनण्यास मदत करतात.
खरंच? अरे वा! म्हणजे नाही म्हणण्यातून आपण मुलांना दुबळं नाही करत आहोत.
अजिबात नाही.
तर उलट जास्त सक्षम बनवत आहोत. त्यांना मर्यादांची एक सुरक्षित चौकट देतोय आणि भविष्यातल्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी तयार करतोय.
तंतोतंत.
हा विचारच किती सकारात्मक आहे. शांतता, कारणे सातत्य आणि सकारात्मकता खरंच खूप विचार करायला लावणार आहेत आणि अंमलात आणण्यासारखे आहेत.
हे फक्त नाही म्हणण्याचं तंत्र नाहीये, तर पालकत्वाची एक सखोल समज आहे असं वाटतंय.
नाही.
आणि गंमत म्हणजे ही तत्व फक्त मुलांना नाही म्हणण्यापुरतीच मर्यादित नाहीत.
अच्छा.
त्यांचं उपयोजन आपल्या आयुष्याच्या इतर क्षेत्रांतही तितकंच महत्वाचं आहे. विचार करा, आपण आपल्या कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी किंवा वरिष्ठांशी बोलताना, मित्रमैत्रिणींबरोबरच्या नात्यांमध्ये किंवा अगदी आपल्या जोडीदारासोबतच्या संबंधांमध्येही अनेकदा आपल्याला नाही म्हणावं लागतं किंवा आपल्या मर्यादा स्पष्ट कराव्या लागतात.
हो, अगदी खरं आहे. तिथे पण अडचण येते.
मग तिथेही जर आपण शांतपणे समोरच्या व्यक्तीचा आदर राखून, आपलं म्हणणं का पटत नाही याचं कारण स्पष्ट करून, आपल्या भूमिकेत सातत्य ठेवून आणि शक्य असेल तिथे एखादा सकारात्मक पर्याय देऊन संवाद साधला तर कितीतरी गैरसमज टाळता येतील आणि नाती अधिक निकोप, अधिक प्रौढ पातळीवर टिकवता येतील, नाही का?
तर अगदी बरोबर. म्हणजे पालकत्वातून शिकलेले हे धडे केवळ घरापुरते मर्यादित नाहीत, तर ते आपल्या संपूर्ण सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात उपयोगी पडू शकतात. संवाद कौशल्याचा हा एक महत्वाचा भाग आहे.
नक्कीच.
ही केवळ नकार देण्याची कला नाही, तर मुलांच्या आणि पर्यायाने आपल्याही भावनिक आणि बौद्धिक विकासाला आधार देणारी एक महत्वाची जबाबदारी आणि संधी आहे.
तर आणि हेही लक्षात ठेवायला हवं, जसं लेखातही कुठेतरी सूचना आहे की प्रत्येक मूल वेगळं असतं.
हो, बरोबर.
त्याचा स्वभाव, त्याचं वय, परिस्थितीची गरज यानुसार या तत्वांमध्ये थोडी लवचिकता आणावी लागते. एका मुलासाठी जे 100% काम करेल ते दुसऱ्यासाठी कदाचित 70% करेल.
म्हणजे रस्ता एकच नाही.
नाही. पालकांना आपल्या मुलाला ओळखून, प्रसंगावधान राखून या पद्धती वापराव्या लागतील. पण जो मूळ गाभा आहे, म्हणजे प्रेमळपण, ठाम असणं, स्पष्ट संवाद साधणं, कारण देणं आणि सातत्य राखणं, तो मात्र कायम राहतो. ही तत्व म्हणजे एक दिशादर्शक आहेत, अंतिम नियम नाहीत.
समजलं. तर आजच्या या सखोल चर्चेतून हे स्पष्ट होतं की नाही म्हणणं ही एक कला आहे आणि पालकत्वाचा एक अत्यावश्यक भाग आहे.
हो.
Dr Suresh Bharati यांनी सांगितल्याप्रमाणे शांतपणे, कारण स्पष्ट करून, सातत्याने आणि सकारात्मक भाषेत दिलेला नकार हा मुलांच्या निरोगी आणि संतुलित विकासासाठी केवळ आवश्यकच नाही, तर तो त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठीची एक प्रकारची गुंतवणूक आहे.
तर
तो त्यांच्या संस्कारांचा, त्यांच्या चारित्र्याचा भक्कम पाया रचण्यास मदत करतो.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने नक्की करावा असं मला वाटतं.
कोणता?
मुलांना नाही म्हणण्याच्या या पद्धती म्हणजे स्पष्टता, कारणमीमांसा, सातत्य, सकारात्मकता आणि प्रेमळ ठामपणा यांचा वापर आपण फक्त इतरांशी संवाद साधतानाच करतो का?
की याच तत्वांचा वापर आपण स्वतःसाठीही करू शकतो.
स्वतःसाठी म्हणजे कसं?
म्हणजे स्वतःला एखाद्या चुकीच्या सवयीला नाही म्हणताना किंवा कामाच्या धबडग्यात स्वतःच्या आरोग्याला किंवा मानसिक शांततेला प्राधान्य देताना आपण स्वतःशी किती स्पष्टपणे कारण देऊन आणि सातत्याने वागतो. स्वतःला नाही म्हणण्याची ही कला आत्मसात करणं हेही तितकंच महत्वाचं नाही का?
खरे. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
नक्कीच विचार करायला वाव आहे.